AI म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता सध्या संपूर्ण जगावर राज्य करते. काही वर्षापूर्वी जी कल्पनाही करता आली नसती अशा गोष्टी आज AI मुळे शक्य होत आहेत. मात्र त्याचा परिणाम केवळ तंत्रज्ञानावरच नव्हे तर राजकारण, समाज आणि अर्थव्यवस्थेवरही होत आहे. नुकतेच GrokAI, जे ElonMusk यांच्या एक्स प्लॅटफॉर्मवरील एक AI मॉडेल आहे, त्याने भारतातील राजकीय घडामोडींवर मोठे विधान केले आहे. यामुळे देशभरात चर्चेला उधाण आलं आहे. पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे, AI हे वरदान आहे की संकट? जर मी तुम्हाला सांगितलं की तीस चाळीस वर्षापूर्वीच एका भविष्यवेतीने ए आयच्या प्रभावाबद्दल भाकीत केलं होतं, तर तुम्ही विश्वास ठेवणार का? होय, ही भविष्यवाणी केली होती बल्गेरियाच्या गूढदर्शी भविष्यवेती BabaVanga हिने. आता प्रश्न असा आहे की तिचं भाकीत खरं ठरत आहे का? AI खरंच मानवावर नियंत्रण मिळवणार का? ग्रोक ए आयच्या अंदाजामुळे भारतातील राजकीय वातावरण ढवळून निघणार का? नमस्कार, मी विकास. बघूयात खरं काय. बाबा वेंगाचे आयुष्य हे कुठल्याही रहस्यमय कथेपेक्षा कमी नाही. तिच्या जीवनाचा प्रवास आणि भाकितांमुळे ती एक अद्भुत, गूढ आणि भविष्याचा वेध घेणारी व्यक्ती ठरली आहे. बाबा वेंगाचा जन्म एकतीस जानेवारी एकोणीसशे अकरा रोजी बल्गेरियामध्ये एका गरीब कुटुंबात झाला. ती एक सामान्य मुलगी होती, पण वयाच्या बाराव्या वर्षी घडलेल्या एका दुर्घटनेने तिचे आयुष्य कायमचे बदलले. बाराव्या वर्षी ती एका भयंकर वादळात सापडली. ती अनेक तास बेपत्ता होती आणि जेव्हा ती सापडली तेव्हा तिच्या डोळ्यात वाळू भरली होती आणि काही दिवसातच ती पूर्णपणे अंध झाली. पण या घटनेनंतर तिच्या आयुष्यात एक विलक्षण बदल झाला. तिच्या अनुयायांचे म्हणणे आहे की या घटनेनंतर तिला गूढ शक्ती प्राप्त झाली आणि भविष्यातील घटनांचे दर्शन होऊ लागले. तिच्या भविष्यवाण्या इतक्या अचूक होत्या की बल्गेरियाच्या सरकारनेही तिच्या सल्ल्यावर विश्वास ठेवायला सुरुवात केली. बाबा वेंगाच्या अनुयायांच्या मते तिने असे भाकीत केले होते की AI अत्यंत प्रगत होईल आणि मानवी निर्णय प्रक्रियेवर प्रभाव टाकेल. दोन हजार पंचवीस दोन हजार तीस या दशकात मानव ए आयच्या शक्तीला आव्हान देईल. ए आयचा चुकीचा वापर झाला तर त्याचे परिणाम विनाशकारी असतील आणि सध्या आपण तेच पाहत आहोत. GrokAI आणि भारतातील राजकीय गोंधळ. ग्रोक ए आयने भारतातील राजकीय घडामोडींवर मोठा दावा करत सांगितले की आगामी लोकसभा निवडणुकीत ए आयचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव पडणार आहे.
सोशल मीडिया कॅम्पेन्सिंगमध्ये ए आयचा वापर होऊन जनतेचे विचार बदलले जाऊ शकतात. राजकीय पक्ष ए आयचा उपयोग लोकांची मते बदलण्यासाठी करू शकतात. या विधानामुळे देशभरात खळबळ माजली आहे. काही तज्ज्ञांच्या मते हे विधान फक्त तर्क आहे, पण यात तथ्य असू शकते. काही लोक म्हणतात की हे भारताच्या लोकशाहीसाठी धोक्याचे संकेत आहेत. काही जण म्हणतात AI फक्त डेटा देतो, निर्णय शेवटी मानव घेतो. AI मुळे भारताच्या राजकारणावर काय परिणाम होतील? व्हायरल फेक न्यूज वाढतील, मतदारांच्या भावना प्रभावित केल्या जातील, पक्षांना लोकांवर प्रभाव टाकण्यासाठी नवे तंत्रज्ञान मिळेल, सामान्य जनतेच्या मतांची दिशाभूल होऊ शकते. मग ए आयचा उदय हे वरदान आहे की संकट? काहींच्या मते AI हे मानवाच्या मदतीसाठी आहे, पण बाबा वेंगाने आधीच सांगितले होते की ते मानवावर नियंत्रण मिळवू शकते. हे कितपत खरे ठरेल हे पाहावं लागेल. काही वैज्ञानिक आणि टेक्नॉलॉजी एक्सपर्ट्सना हे भाकीत योगायोग वाटते. काही संशोधक म्हणतात की AI मानवी बुद्धीपेक्षा पुढे जाऊ शकते, पण ते संपूर्ण नियंत्रण मिळवेल असे वाटत नाही. सामान्य लोकांच्या मते AI हे वरदान आहे की संकट हे काळच ठरवेल. तंत्रज्ञानाचा योग्य वापर झाला तर AI आपले आयुष्य सोपे करू शकते, पण त्याचा गैरवापर झाला तर ते धोकादायक ठरू शकते. तर मग बाबा वेंगाची भविष्यवाणी खरी ठरत आहे का? AI मानवी जीवनावर वर्चस्व मिळवणार का? ग्रोक एआयच्या विधानांमुळे भारताच्या राजकारणात बदल होणार का? काही जणांना वाटते की AI हे मानवासाठी वरदान ठरेल. काही जण म्हणतात की हे भविष्यात मोठा धोका निर्माण करू शकते. पण तुमचं मत काय आहे? AI हे वरदान आहे का संकट? AI राजकारणावर प्रभाव टाकू शकते का? बाबा वेंगाच्या भविष्यवाण्या योगायोग आहेत की सत्य? तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या KharKay या चॅनलला सबस्क्राईब करा.